नमस्कार, मनीषाज मराठी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे चणाडाळ पकोडे. चणाडाळ पकोडे खायला खूप छान लागतात. नाश्त्यामध्ये तुम्ही चणाडाळ पकोडे बनवू शकता किंवा पकोडे कढीसोबत पण खूप छान लागतात. चणाडाळ पकोडे कोणत्याही सणाला पण हे पकोडे बनवून खाऊ शकतो. मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतो. घरातल्या लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे पकोडे खूप आवडतील. घरातले सर्वच मेंबर हे पकोडे आवडीने खातील. एकदा खाल्ले की पुन्हा पुन्हा खावेसे वाटेल असे हे पकोडे आहे. चला तर पकोडे बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एक कप चणाडाळ घेतली आहे. चणाडाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि दोन ते तीन तास चणाडाळ पाणी टाकून भिजत ठेवूया. तुम्ही बघू शकता चणाडाळ छान अशी भिजली आहे. मी चणाडाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, थोडं अद्रक लसण, थोडं जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकूया. चणा डाळीमध्ये अद्रक लसण आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे पकोडे छान बनतात, खायला पण टेस्टी लागतात. आता सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. डाळ मिक्सरमध्ये बारीक करताना जास्त जाडही नको आणि छान असा बारीक पेस्ट आला पाहिजे, अशा पद्धतीने डाळ बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशी डाळ बारीक झालेली आहे. एकदम छान पेस्ट तयार झालेला आहे. मी कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवले होते. आता आपण थोडे थोडे करून पकोडे तळून घेऊया. तेल छान गरम झालेले आहे. त्यामध्ये मी चमच्याच्या साहाय्यानेच पकोडे टाकत आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने पण पकोडे टाकू शकता. तुम्हाला ज्या साईजचे पकोडे पाहिजे त्या साईजचे तुम्ही पकोडे टाकू शकता. मी इथे मीडियम साईजचे पकोडे टाकलेले आहे. जास्त मोठेही नाही, जास्त छोटेही नाही. माझे पकोडे सर्व टाकून झालेले आहे. आता ते पकोडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेऊया. पकोडे छान फ्राय होत आहेत, बघू शकता. वर वर फिरवत राहायचं. आपले पकोडे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. एका प्लेटमध्ये आपण पकोडे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असे पकोडे फ्राय झालेले आहे.
हे पकोडे तुम्ही केचपसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. हिरवी चटणी असो वा टोमॅटोची चटणी असो, कोणत्याही चटणीसोबत हे पकोडे तुम्ही खाऊ शकता. रोज असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. माझे चॅनल नवीन आहे, त्याच्यासाठी मला तुम्ही सपोर्ट करू शकता. धन्यवाद.